हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर। मंडळी, सध्या कार्तिक महिना सुरू आहे आणि 1 डिसेंबर 2024 रोजी कार्तिक अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे। मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, कल्याणासाठी, आपल्या घरात लक्ष्मी नांदावी यासाठी सुवासिनी महिला विशेषतः महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतात। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारी व्रत तर आपण करतोच महालक्ष्मीचं, पण त्यासोबतच आपल्याला आणखी 4 गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे देवी लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर होणार आहे। तर त्या कोणत्या गोष्टी आहे की ज्या आपल्याला व्रतासोबत करायच्या आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं जरूर लिहा। चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते। 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि 5 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे। पहिल्या गुरुवारपासून आपण महालक्ष्मीच्या व्रताला सुरुवात करत असतो। आपण पहिल्या गुरुवारीपासून महालक्ष्मीचं व्रत सुरू करूच, पण त्यासोबत आपल्याला त्या व्रताला आणखी 4 गोष्टींची जोड द्यायची आहे। व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं आपण नेहमी ऐकतो। आपण समाजात वावरताना असे काही लोक बघतो की ते खूप उधळपट्टी करत असतात। पैसे आले की ते ते ठेवतच नाही, कुठे खर्च करून कुठे नाही असं त्यांचं सुरू असतं। आणि काही लोक असं देखील असतात की त्यांच्याकडे खूप पैसे येतात पण ते 1 रुपया देखील मुश्किलीने खर्च करतात, अर्थात ते लोक खूप कंजूस असतात। मात्र व्यवहारी जगात जर आपल्याला टिकायचं असेल तर अशी दोन्हीही टोकं आपल्याला गाठून चालणार नाही। म्हणजे आपल्याला खूप उधळपट्टी करूनही चालणार नाही आणि खूप कंजूशी बाळगून देखील चालणार नाही। तर त्यांचा मध्य आपल्याला गाठावा लागतो। म्हणजेच आपल्याला आर्थिक व्यवस्थापन करता येणं हे खूप महत्त्वाचं आहे। खूप चिंगुसी करूनही काही उपयोग नाही। काही वेळेस गरजेच्या ठिकाणी पैसा हा खर्च करावाच लागतो आणि काही ठिकाणी गरजेपेक्षा खूप जास्त पैसा खर्च करणं देखील योग्य नाही। म्हणजे आपल्याला आर्थिक व्यवस्थापन करणं, पैसा कुठे खर्च करायचा याचं नियोजन करता आलं पाहिजे। देवी लक्ष्मीला तीच लोकप्रिय असतात जी आपल्या संपत्तीचा, पैशांचा यथायोग्य आणि योग्य ठिकाणी वापर करतात। तर हा वापर आपण नेमका कसा करायला पाहिजे ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। आपण दररोज धडपड करतो, कष्ट करतो ते पैसे कमवण्यासाठी। आपण पैसे कशासाठी कमवतो तर आपल्या कुटुंबात कसलीही कमी पडू नये, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण व्यवस्थित व्हावं यासाठीच आपली सगळी धडपड सुरू असते आणि त्यासाठी आपण पैसा कमवत असतो। पैसा येत राहतो, जात राहतो, कारण देवी लक्ष्मी ही चंचल असते, ती कधीही एका जागी स्थिर राहत नाही। आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपण पैसा कमवतो, त्यासाठी आपण तो खर्च देखील केला पाहिजे। खूप कंजूसी करून चालणार नाही आणि खूप उधळपट्टी देखील करून चालणार नाही। पैशांचं योग्य नियोजन करायचं, योग्य ठिकाणी गुंतवणूक करायची आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, पैशांचं नियोजन आपण केलं पाहिजे, ते देखील खूप महत्त्वाचं आहे. जेणेकरून आपला ज्यावेळेस पडता काळ असेल, म्हणजे आपलं जीवन म्हटलं की चढ उतार सुरूच असतात, कधी कधी आपल्याला पैशांची कमी भासत नाही, कधी कधी पैशांसाठी दुसऱ्याकडे हात पसरावे लागतात. तर त्याच पडत्या काळामध्ये आपल्याला कोणाकडे हात पसरावे लागणार नाही किंवा कोणाकडे पैशांसाठी मागणी करावी लागणार नाही, यासाठी आपण पैसे जपून ठेवले देखील पाहिजे. त्यासोबतच सामाजिक जाणीव देखील आपण ठेवली पाहिजे. आपल्या उत्पन्नाचा जो दशांश म्हणजे जो 10वा भाग असतो तो धार्मिक, सामाजिक, राष्ट्रीय हितासाठी देखील आपण खर्च केला पाहिजे, असं आपलं शास्त्रात देखील नमूद केलेलं आहे. त्यासाठी आपल्याला महालक्ष्मी व्रतासोबतच आणखी 4 गोष्टी करायच्या आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या, चला जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीची पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन देखील आपल्याला करायचं असतं. सुवासिनी महिला हे महालक्ष्मीचं व्रत करत असतात, कुमारिका मुली देखील महालक्ष्मीचं व्रत करत असतात. त्याचबरोबर आपल्याला पहिली गोष्ट अशी करायची आहे ती म्हणजे धार्मिक ठिकाणी दान करायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. धर्मकार्यात आर्थिक मदत आपण केली पाहिजे, कारण तिथे आपण जो पैसा खर्च करतो तो कोणाच्या पर्सनल उत्पन्नासाठी नसतो, तर तो गरजू लोकांच्या ज्या जीवनावश्यक गरजा असतात त्या पुरवण्यासाठीच वापरला जातो. म्हणजे एक प्रकारे दानच आपल्या हातून घडत असतं. म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही धार्मिक ठिकाणी दान नक्की करा. आपण कोणाला मदत करण्यासाठी पुरं पडू शकतो, नाही पडू शकतो, मात्र जर धर्मकार्यात आपण खारीचा वाटा असतो तो आपल्या एकाच वेळी अनेकांचे शुभ आशीर्वाद मिळवून देत असतो. म्हणून धार्मिक ठिकाणी दान करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीचं व्रत केलं तुम्ही, त्याचबरोबर तुम्हाला असा योग आला की धार्मिक ठिकाणी तुम्हाला दान करण्याची संधी मिळते तर तुम्ही ती नक्की करा. गुरुवारी नाही तुम्हाला योग आला तर मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कधीही किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्हाला धार्मिक ठिकाणी दान करण्याची संधी मिळाली तर नक्की करा. दुसरी गोष्ट म्हणजे आजारी लोकांना मदत करायची आहे. कोणत्याही व्यक्तीला सर्वात जास्त गरज असते ती म्हणजे ते जेव्हा ती व्यक्ती आजारी असते, तिच्या आजारपणात एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याच्या मदतीची खूप गरज असते. म्हणून आपण आजारपणात व्यक्तीला नक्की दान करा. एखादी व्यक्ती तुमच्याकडे येत असेल, माझ्या मुलाचं ऑपरेशन करायचं आहे, माझी आई आजारी आहे, मला मदत करा, माझी परिस्थिती नाही, तर काही लोक सोंग घेऊन पण येतात, पण तुम्ही डॉक्युमेंट पडताळून बघा, तुमचा विश्वास बसत असेल, तुम्हाला वाटत असेल की अरे ही व्यक्ती खरंच आजारी आहे, याचे नातेवाईक खरंच आजारी आहे, यांना पैशांची गरज आहे, तर अशा वेळेस तुम्ही आजारी लोकांना नक्की मदत करायला पाहिजे. कारण आपण जर आजारपणात एखाद्याला मदत केली तर त्या व्यक्तीला एक नवजीवन मिळत असतं. समजा एखादं ब्लड डोनेशन कॅम्प असेल तर तिथे जाऊन तुम्ही धडधाकट असेल तर नक्कीच तुमचं रक्तदान करा, कारण रक्तदानामुळे देखील एखाद्याला जीवन संजीवनी मिळतं. जीव वाचवणं हे खूप मोठं परोपकाराचं कार्य मानलं जातं. असं मानलं जातं की एखाद्या व्यक्तीला आजारपणात जर आपण मदत केली तर तेव्हा जे पुण्य प्राप्त होते ते यश आणि प्रगतीचे नवीन मार्ग उघडत असते. म्हणून जेव्हा जेव्हा रक्तदानाचे शिबिरं असतात, तुमची तब्येत व्यवस्थित असेल, धडधाकट असेल तर तुम्ही नक्कीच रक्तदान वेळोवेळी करत चला. घरात एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीची तुम्ही नक्की सेवा करा आणि गुरुवारच्या दिवशी, लक्ष्मी व्रताच्या दिवशी जर तुम्हाला ही संधी मिळाली तर अतिउत्तम. असं नाही की फक्त मार्गशीर्ष महिन्यात किंवा फक्त मार्गशीर्ष महिन्यातच आपल्याला हे काम करायचं आहे, तर वर्षभरात कधीही तुम्हाला अशी संधी मिळाली तर असं आजारपणात मदत करण्याचं काम नक्की करत चला. पुढची तिसरी गोष्ट ती म्हणजे गरिबांना मदत करा. गरीब आणि गरजू यांच्यातील फरक आधी ओळखायला शिका. काही लोक परिस्थितीने गरीब असतात तर काही जण गरीब असल्याचा आव देखील आणत असतात. काही न करता सगळं फुकट मिळवायचं किंवा कष्ट करण्याची क्षमताच त्यांच्यात नसते. ते लोक गरिबीत राहण्यात पसंत करतात. अशा लोकांना केलेली मदत काही उपयोगाची नाही. या उलट आपण खऱ्या गरजवंताला मदत करायची आहे की ज्यामुळे त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या सदिच्छा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात कामी येतील असं ओळखून घ्यायचं. खरंच जर एखादी गरीब व्यक्ती असेल तर त्या व्यक्तींना नक्की मदत करा. काही लोक गरिबीचं सोंग देखील आणतात किंवा त्यांना पैसे मिळवायचे असतात, त्यासाठी ते बसत असतात मंदिराजवळ, याच्याजवळ. पण तुम्हाला त्याच्यातला फरक ओळखता आला पाहिजे आणि ते फरक ओळखूनच आपण मदत करायची आहे. गरिबांना मदत करायची, गरजूंना मदत करायची. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे सामाजिक कार्यामध्ये दान करायचं. दान करायची इच्छा खूप लोकांमध्ये असते, परंतु ते सत्पात्री व्हावं असं देखील त्यांना वाटत असतं. काही लोक सामाजिक संस्थांना दान करून मोकळे होतात, ते गुप्तदान देखील करतात, परंतु कधीकधी त्या पैशांचा वापर योग्य प्रकारे होत नाही, त्यांचं नियोजन होत नाही. त्यामुळे नुसतं दान करून उपयोग नाही, तर त्याचा पाठपुरावा देखील आपण केला पाहिजे. सामाजिक संस्थांना मदत जरूर करावी, परंतु त्यांचं कार्य देखील आपण तपासून घेतलं पाहिजे आणि त्या कार्यांमध्ये आपण देखील शक्य होईल तेव्हा सहभागी झालं पाहिजे. प्रत्यक्ष सहभाग आपण त्याच्यात नोंदवला पाहिजे, म्हणजे आपल्यालाही कळेल की आपण जे काही दान केलेलं आहे त्याचा खरंच सदुपयोग झाला आहे की नाही. तर मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही महालक्ष्मीचं व्रत कराल, पण त्यासोबत त्याचं फळ मिळवायचं असेल, देवीची अपार कृपा आपल्यावर व्हावी यासाठी ही चार कार्य नक्की करा, म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी व्रतासोबतच आणखी चार गोष्टी कोणत्या करायच्या याबद्दलची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.